छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल लीग स्पर्धेमध्ये आज दुपारच्या सत्रात उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळावर बीजीएम स्पोर्ट्स संघानं 1-0 गोलनं विजय मिळवला, तर बलाढ्य बालगोपाल संघानं दिलबहार संघाचा 3-0 गोलनं पराभव करत सामना एकतर्फी जिंकला. श्रीमंत शाहू छत्रपती केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा सध्या सुरू आहे. या स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळ आणि बीजीएम स्पोर्ट्स संघात सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच बीजीएम स्पोर्ट्स संघानं वर्चस्व ठेवलं. सामन्याच्या 5व्या मिनिटाला आदित्य रोटेनं गोल नोंदवत बीजीएम संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी उत्तरेश्वरच्या विक्रम शिंदे, शुभम जाधव, स्वयं गिराजे यांनी प्रयत्न केले, पण त्यांना यश आलं नाही. दरम्यान बीजीएमच्या सिद्धेश कुमार यादव, वैभव राऊत, ओम जरग यांनी गोलसाठी चढाया केल्या. सामन्याच्या अखेरपर्यंत एकमेव गोल झाल्यानं अखेर बीजीएम संघानं हा सामना जिंकला. संध्याकाळच्या सत्रामध्ये बलाढ्य बालगोपाल तालीम मंडळ आणि दिलबहार संघामध्ये सामना झाला. पहिल्यापासूनच बालगोपालकडून आक्रमणं झाली. दिलबहारच्या गोलक्षेत्रात सातत्यानं चढाया करत सामन्याच्या 25व्या मिनिटाला प्रथमेश जाधवच्या पासवर ऋतुराज पाटीलनं गोल नोंदवला. त्यातून पूर्वार्धात बालगोपालनं 1-0 अशी आघाडी मिळवली. उत्तरार्धात दिलबहारकडून स्वयं साळुंखे, एलेन्स, गंधर्व घाटगे, अजीज मोमीन, सूर्यप्रकाश सासने, सुशांत अतिग्रे, शोएब बागवान यांनी गोलसाठी प्रयत्न केले, पण ते फोल ठरले. दरम्यान सामन्याच्या 44व्या मिनिटाला प्रथमेश जाधवनं तर 46व्या मिनिटाला टिमॉननं गोल नोंदवत बालगोपाल संघाला 3-0 अशा गोल फरकानं विजयी केलं.